आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बाल मित्रांनो, माझे नाव अरुण Balaji Motewad, वर्ग चौथी, अंकुर बाल विकास केंद्र, लातूर. बहुत पाहिले देश जगी परी तुझ सम तूच महान. बहुत पाहिले देश जगी परी तुझ सम तूच महान. तूच आमची शान भारता, तूच आमचा मान. तूच आमची शान भारता, तूच आमचा मान. होय, माझी शान आणि माझा मान माझा भारत देश आहे आणि आज भारत देशाच्या स्वातंत्र्य लढ्याबद्दल आज मी बोलणार आहे. अंकुर शाळेच्या प्रांगणात तिरंगा माझा डोलत आहे. अंकुर शाळेच्या प्रांगणात तिरंगा माझा डोलत आहे. सांगण्या स्वातंत्र्याची थोरवी मी गर्वाने आज बोलत आहे. मी गर्वाने आज बोलत आहे. व्यापारी म्हणून आलेले इंग्रज या देशाचे राजकर्ते बनले. भारतीय जनतेवर अन्याय अत्याचार करू लागले. जनतेचे हाल होत होते. जनता त्रासून गेली होती. हा प्रसंग म्हणजे कडाडले अंबर पेटले इंग्रजांच्या जुलमाने. कडाडले अंबर पेटले इंग्रजांच्या जुलमाने. हाल झाले जनतेचे, न्हाली धरती रक्ताने, न्हाली धरती रक्ताने. या असंतोषातून भारतीय स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात झाली. झाशीची राणी लक्ष्मीबाई तात्या टोपे यांच्यापासून सुरुवात होऊन
जय हिंद, जय भारत.
चंद्रशेखर आझाद, राजगुरू, सुखदेव अशा शेकडो देशभक्तांनी स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व केले. हजारो देशभक्तांना आपला जीव गमवावा लागला, तेव्हा कुठे भारत देश स्वातंत्र्य झाला. बेडी तुटली परसत्तेची, मुक्त आम्ही जाहलो. बेडी तुटली परसत्तेची, मुक्त आम्ही जाहलो. फिटे पारणे आज मनाचे, चिंब सुखे नाहलो, चिंब सुखे नाहलो. अभिमानाने वदतो आम्ही, तिमिर काल संपला. अभिमानाने वदतो आम्ही, तिमिर काल संपला. स्वातंत्र्याच्या भव्य मनोहर ऊस काल जाहला, ऊस काल जाहला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.